मी अच्युतराव बाबळे, शिवसेना उपतालुका प्रमुख, तालुका उत्तर सोलापूर. याच उत्तर सोलापूर तालुक्यातील मौजे पडसाळी गावासाठी वडाळ्यावरून जोडणारा जो रस्ता आहे, या रस्त्यावरून वांगिरा नावाचा पाण्याचा ओढा वाहत आहे. या ओढ्याच्या बाजूला एक शेततलाव काहीतरी असं बनवलेलं आहे, तर बंधारा बनवलेला आहे. या ओढ्याला या 3 वर्षात पाऊसकाळ जास्त झाल्याने या ओढ्याला महिन्यातून 2-3 वेळा तरी पूर येतो आणि या पुरामुळं शेतकरी म्हणा किंवा या रस्त्यावरून कळमन, कवठाळी, चौधरी मसले, डिस्कळ, पडसाळी या लोकांची वाहतूक जास्त असून आणि पडसाळी गावची शेती पण ओढ्या पलीकडं आहे, वांगीची शेती पण इकडं आहे. या लोक इसगाव आणि वांगी या लोकांची पण शेती पलीकडं असल्याने या रस्त्याचा जास्तीत जास्त वापर या लोकांना करावा लागतो आणि अशा वेळी शासनाचं इतकं दुर्लक्ष आहे की भरपूर पाणी साठून त्यातून कधी गाड्यासह माणसं वाहून जाते, ते ॲक्सिडेंट होतो आणि या रस्त्याकडे नेहमीच दुर्लक्ष केलं जातं. आता सध्यासुद्धा रस्त्याने बऱ्याच ठिकाणी खड्डे खोदलेले आहेत आणि याकडं
4 दिवसापूर्वी पाऊस पडला होता, त्यात काय वाहतूक बंद होती का?
किमान 2-3 दिवस वाहतूक पूर्ण बंद ठप्प झालेली होती आणि हे लोकांच्या माहिती नसल्यामुळे इकडून आलेली लोक तिथपर्यंत येणार, तिकडून पडसाळीकडून आलेले लोकांना तिथंच थांबावं लागतंय, तास तास थांबून रिटर्न जावं लागतंय. कोणतरी त्यात डेअरिंग करायला बघतंय, ते पाण्यात गाडीसह वाहून जाते, पुन्हा त्यालाच काढायचं काम लागतंय.
काय मागणी आहे आता?
आता या वडाळा आणि पडसाळी रोड जो मार्गाचा जो वांगिऱ्याचा जो पूल आहे तो एकदम छोटा आहे. तर आता सध्या बऱ्याच ठिकाणी या पुलाचे मोठ्या प्रमाणात बांधकामं चालू असून या वांगिरा वड्यावर मोठा पूल करण्यात यावा, नसल तर या प्रकारचा आम्ही शासनाला, माननीय जिल्हाधिकारी आणि जे लोकप्रतिनिधी आहेत, विशेषतः आमदार, खासदार यांना पण गावकऱ्यांच्या वतीने आम्ही पत्र देऊन या ओढ्यावरून जाणाऱ्या पुलाची ताबडतोब दखल घेऊन या पुलाचं काम त्वरित चालू करण्यात यावे. नसेल तर संपूर्ण पडसाळी गाव, कळमण गाव, जे बी लोक असतील, कुठल्याही पक्षाचा विषय नसून फक्त या गावात राहणारे किंवा या मार्गाचा वापर करणारे सर्व शेतकरी आणि वाहतुकीत ये जा करणाऱ्या प्रत्येकाला बरोबर घेऊन लोकप्रतिनिधीला आणि जिल्हाधिकारी प्रशासनाला पण असं असेल तिथं जागेवर थांबवण्याचा कार्यक्रम आम्हाला करावा लागेल, याची शासनाने आणि लोकप्रतिनिधींनी दखल घ्यावी.
आता अशी एक माहिती भेटते आम्हाला की रस्त्याला वडळा पडसाळी रस्त्याला आता खड्डे पडलेत, त्याचा काय विषय आहे?
खड्डे ते लावली जेव्हा गन पावडर केल्यासारखं बुजवले जातात, तर या रस्त्याचं पूर्ण वडाळा ते पडसाळी पूर्ण असं हे करून काढून, ते पूर्वीचं आहे ते काढून पूर्ण रस्ता जसा आता कळमन दारफळ झालेला आहे किंवा आता सोलापूर बार्शी आहे, ते तो जरी मोठा रस्ता असेल, हा रस्ता जरी छोटा असेल तर त्यावरून पण नागरिकाचं आणि जनताच जाती, यावरून पण नागरिक आणि जनताच जाती. त्यामुळे त्याच्या पटीत थोडासा रुंदीकरण करून आणि चांगल्या क्वालिटीचा रस्ता करण्याची मागणी सगळ्याची आहे.